सकाळच्या घाई गडबडीत आज आपण टिफिनसाठी अगदी 10 मिनिटात बनवून तयार होणारी कमी मसाले कमी साहित्य वापरून एकदम चमचमीत अशी डाळ dodkyachi recipe बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण डाळ dodkyachi recipe पाहणार आहोत. इथे मी वजनी प्रमाणात अर्धा किलो दोडका घेतलेला आहे. आता त्याच्यावरची साल काढून घ्यायची. तर इथे पहा, सगळ्या दोडक्याच्या वरची साल मी काढून घेतली. आता ह्याला आपण एकाचे 3 भाग करून मधून असं कापून घेणार आहोत. अगदी बारीक बारीक साईजमध्ये दोडका कापून घ्यायचा, म्हणजे पटकन शिजला जातो. दोडका हा अतिशय कोवळा असल्यामुळे हा वाफेवरच नुसता शिजून निघणार आहे. तर रेसिपी त्यासाठी तुम्ही पूर्णपणे पहा, म्हणजे लक्षात येईल. आता ह्याला आपण पाण्यामध्ये टाकून ठेवूया. इथे मी तुरीची अर्धी वाटी डाळ भिजत ठेवलेली होती अर्धा तास. तर डाळ चांगली भिजलेली आहे. 5-6 हिरवी मिरची, थोडंसं अद्रक, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्सरला न पाणी टाकता वाटून घ्यायचे. चमचमीत dodkyachi bhaji बनवण्यासाठी इथे मी 3 चमचे तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, थोडंसं हिंग आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलाय. अर्धा चमचा मीठ टाकून कांदा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर कांद्याला आपल्या छान गोल्डन कलर आलेला आहे. आता ह्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून परतून घ्यायचा आहे. मग लगेच ह्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतलाय, तोही छान मऊ होईपर्यंत मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटोही इथे मऊ झालेला आहे. आता ह्यामध्ये मिक्सरला वाटलेला मसाला टाकून छान मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा काळा तिखट टाकून सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते ह्या मसाल्यात टाकून छान मिक्स करून तो 2 मिनटं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकून छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर पहा, 2 मिनिटांनी बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये दोडक्यातील पाणी पूर्ण नितळून दोडका टाकून घ्यायचा आहे आणि 1 मिनिटभर छान मसाल्यामध्ये मिक्स करून 1 मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, कारण दोडका शिजवतानाच त्याला ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळे त्याला पाणी टाकायची काहीच गरज लागत नाही. दोडका मसाल्यामध्ये 1 मिनिटभर परतून झाला की त्यामध्ये लगेच ह्यामध्ये डाळीतील पाणी काढून डाळ ह्यामध्ये टाकून दोडक्यासोबतच मिक्स करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, कारण दोडका शिजवतानाच त्याला ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळे त्याला पाणी टाकायची काहीच गरज लागत नाही. आता ह्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटं मंद गॅसवरती ठेवायचे. तर पहा, 5 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता, न पाणी टाकता सुद्धा भाजीला आपल्या पाणी सुटलेलं आहे. भाजी बघूनच लक्षात येत असेल, भाजीचा कलरही बघू शकता, एकदम मस्त झालेले आहे. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करते आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचे. तर पहा, भाजी किती मस्त झालेली आहे. दोडका आणि डाळ शिजली की नाही तेही तुम्हाला दाखवते. तर पहा, दोडकाही मस्त शिजलाय आणि डाळही मस्त शिजले. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी अशी मस्त डाळ दोडक्याची कमी मसाले वापरून कमी साहित्यात अगदी झटपट बनवून तयार होणारी, नुसत्या वाफेवर अगदी 10 मिनिटात शिजून तयार होणारी, पण चवीला मात्र अप्रतिम लागणारी डाळ dodkyachi recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.